कोरेगाव शहरासह संपूर्ण सातारा जिल्ह्यात आपल्या दर्जेदार, उत्कृष्ट, चविष्ट पदार्थांच्या व आपुलकीच्या सेवेसाठी प्रसिद्ध असलेल्या हॉटेल दरबारमध्ये जागतिक महिला दिनानिमित्त फक्त महिलांच्या ग्रुप जेवण बिलावर तब्बल पंचवीस टक्के डिस्काउंट ऑफर. हजारो खवय्यांच्या मनावर गेल्या वीस वर्षांपासून राज्य करणारे व आपुलकीचे हॉटेल म्हणून परिचित असलेले, फॅमिली ग्राहक असो वा कंपन्यांचे ग्रुप मेंबर ग्राहक, कोरेगाव नगरीतील हॉटेल दरबार हे लहानांपासून मोठ्यांपर्यंतचे आवडते ठिकाण बनले आहे. आपल्या पंजाबी, चायनीज, तंदुरी कबाब, खेकडा डिशेस, फिश डिशेस, मटन भाकरी आदींसह विविध व्हेज पदार्थांची दर्जेदार मेजवानी देणाऱ्या कुमठे फाटा परिसरातील हॉटेल दरबारने खास महिलांना महिला दिनानिमित्त आकर्षक भेट दिली आहे. महिला दिन शनिवार दिनांक आठ व रविवार दिनांक नऊ मार्च रोजी महिलांच्या बिला टेबल बिलावर तब्बल पंचवीस टक्के डिस्काउंट दिला जाणार आहे. तर या ऑफरचा समस्त महिला वर्गांनी लाभ घ्यावा असे आवाहन हॉटेल दरबारचे प्रमुख संचालक तथा कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी केले आहे.